आपण अनेकदा एका अशा शर्यतीत धावत असतो जिथे आपण का धावतोय हेच आपल्याला माहीत नसतं, नाही का? असं वाटतं की आयुष्य पुढे तर जातंय, पण आपण मात्र कुठेतरी अडकून पडलोय. आज आपण आपल्या आयुष्याला खरा अर्थ कसा द्यायचा आणि आपलं खरं मूळ स्वरूप कसं शोधायचं याचा एक सोपा पण खूप प्रभावी मार्ग पाहणार आहोत. चला, स्वतःच्या अधिक जवळ जाण्याचा हा प्रवास सुरू करूया. या प्रवासाची सुरुवात एका थेट प्रश्नाने करूया. असा प्रश्न जो आपल्यापैकी प्रत्येकाला कधी ना कधीतरी नक्कीच पडतो, पण आपण तो सहसा कोणाजवळ बोलून दाखवत नाही. कधी ऑफिसमध्ये बॉससमोर, कधी नातेवाईकांच्या गर्दीत, तर कधी अगदी जवळच्या मित्रमैत्रिणींमध्ये. असं नाही का वाटत की आपलं आयुष्य आपलं नाहीच, आपण फक्त एक ठरवून दिलेलं पात्र निभावतोय? चला तर मग याच भावनेच्या मुळाशी जाऊया. ही भूमिका साकारण्याची भावना येते तरी कुठून? तर ती येते आपण कळत नकळत चेहऱ्यावर लावलेल्या एका मुखवट्यातून. आणि आजकाल सोशल मीडियाच्या जगात तर हा मुखवटा आणखीनच घट्ट झालाय, जिथे प्रत्येकजण आपलं आयुष्य किती छान, किती यशस्वी आहे हे दाखवण्याच्या मागे लागलाय. आपण हा मुखवटा तयारच का करतो? तर लोकांना आवडावं म्हणून, आपल्यातल्या उणीवा लपवण्यासाठी. पण गंमत बघा, लोक आपल्या याच मुखवट्याशी जोडले जातात, आतल्या खऱ्या माणसाशी नाही. मग आपण टाकलेल्या फोटोला शेकडो लाईक्स मिळतात, पण आतल्या आत आपल्याला माहिती असतं की ते सगळं खोटं आहे. आणि मग काय होतं, तर गर्दीत असूनही एकटं वाटायला लागतं, कारण आपला खरा चेहरा तर कोणी पाहिलेलाच नसतो.
आणि याच दुराव्यामुळे आयुष्य अर्थहीन वाटू लागतं, आतून एक पोकळी जाणवते. मग प्रश्न हा उरतो की हा मुखवटा बाजूला सारून आपल्या खऱ्या अस्तित्वाला कसं शोधायचं? सुरुवात करायची तरी कुठून?
तर मग सुरुवात कुठून करायची? याची सुरुवात एका खूप सोप्या पण तितक्याच अवघड गोष्टीने होते, आणि ती गोष्ट म्हणजे स्वतःशी अगदी प्रामाणिकपणे संवाद साधणं.
यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहितीये? येणारं उत्तर ऐकण्यासाठी पूर्णपणे तयार असणं. हा काही खेळ नाहीये, हा स्वतःबद्दल काहीतरी नवीन शिकण्याचा एक खरा प्रयत्न आहे. आपल्याला जे उत्तर मिळेल ते कदाचित आपल्याला आवडणारं नसेल, पण विश्वास ठेवा, तेच उत्तर असेल ज्याची आपल्याला सर्वात जास्त गरज आहे.
जेव्हा आपण हा प्रश्न विचारतो तेव्हा आतून येणारा तो छोटासा आवाज आपल्याला काहीतरी मोठं काम करायला सांगत नाही. तो आपलं लक्ष अशा गोष्टीकडे वेधतो जी खूप छोटी आहे, कदाचित आपल्याला ती क्षुल्लकही वाटेल. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की सुरुवात तिथून करा जे खरोखर आपलं आहे, अशा छोट्या गोष्टींपासून ज्या आपल्या नियंत्रणात आहेत. यात कोणताही मोठेपणा किंवा कमीपणा नाहीये, यात नम्रता आहे. हे मान्य करणं की मोठा बदल हा नेहमी छोट्या पावलांनीच सुरू होतो. हे छोटे छोटे बदल कदाचित क्षुल्लक वाटतील, नाही का? पण ते खरे आहेत, ते तुमच्या हातात आहेत. आणि गंमत म्हणजे जेव्हा आपण अशा गोष्टी सुधारतो ज्या चुकीच्या आहेत हे आपल्याला माहीत असतं, तेव्हा आपली प्रगती अविश्वसनीय वेगाने होते. एक आत्मविश्वास येतो आणि मग मोठे बदल करण्याची ऊर्जा आपोआपच मिळते.
आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की आयुष्याचं ध्येय म्हणजे सगळ्या त्रासातून मुक्त होणं. म्हणजे काय? तर गोव्याच्या बीचवर कायमची सुट्टी, कोणतीही चिंता नाही, कोणतीही जबाबदारी नाही. पण आयुष्यात खरं समाधान कशात आहे हे समजून घेण्यात कदाचित आपली थोडी गल्लत होतीये.
अरे वाह! जर आनंद हे मुख्य ध्येय नसेल तर मग काय आहे? जरा विचार करा यावर. आपण नेहमी आनंदाच्या मागे धावत असतो, पण कदाचित आपण चुकीच्या दिशेने धावत आहोत.
आयुष्यात खरं समाधान हे संघर्षात आहे, एका उंच शिखराकडे जाण्याच्या प्रवासात आहे. एकदा का आपण एका डोंगरावर पोचलो की आपल्याला समोर दुसरा, त्यापेक्षा उंच डोंगर खुणावू लागतो आणि हाच प्रवास, ही चढण आयुष्य उत्साहाने भरून टाकते.
आणि जेव्हा आपण स्वतःची ही चढाई सुरू करतो, आपलं आयुष्य व्यवस्थित करतो, तेव्हा एक आश्चर्यकारक गोष्ट घडते. याचा चांगला परिणाम आपल्या नात्यांवरही दिसू लागतो. कारण जेव्हा आपण स्वतःच्या पायावर स्थिर उभे असतो, तेव्हाच आपण इतरांना हात देऊ शकतो, नाही का?
आपण सहसा काय करतो? कोणी अडचणीत दिसलं की लगेच सल्ला देतो. अरे तू असं कर, तू तसं अजिबात करू नकोस. पण खरं सांगायचं तर एखाद्याला मदत करण्याचा हा सर्वोत्तम मार्ग नाहीये, कारण आपल्याला खरंच माहीत नसतं की त्याच्यासाठी काय योग्य आहे. त्याऐवजी एक गोष्ट जास्त महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे फक्त ऐकणं.
ज्या लोकांची आपल्याला काळजी आहे त्यांना मदत करण्याचा हाच खरा मार्ग आहे. जेव्हा आपण उत्सुकतेने आणि लक्षपूर्वक त्यांचं ऐकतो, तेव्हा आपण त्यांना त्यांची स्वतःची ताकद शोधायला जागा देतो. त्यांना स्वतःचे उपाय सापडतात आणि त्याचं श्रेयही त्यांनाच मिळतं.
हा विचार सोबत घेऊन जाऊया. खरं नातं आणि खरी मदत ही बोलण्यातून नाही तर ऐकण्यातून तयार होते. आपण कितीतरी गोष्टी शिकू शकतो फक्त शांतपणे ऐकून. जर या माहितीतून आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल तर हे स्पष्टीकरण नक्की शेअर करा. कदाचित आज कोणाला तरी हे ऐकण्याची खूप जास्त गरज असेल. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आयुष्यातील मोठ्या प्रश्नांची उत्तरं सोप्या भाषेत शोधणारे असे अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.